बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई येथे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमानिमित्त रांदड कुटुंबियांनी तुळशीच्या रोपट्याचं वाण देत पर्यावरण पूरकतेचा संदेश दिलाय.
सध्या मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकवासाठी महिलांची धावपळ सुरू आहे. अनेक महिला विविध प्रकारचे वाण देऊन आगळा वेगळा सामाजिक संदेश देतात. याचाच एक भाग म्हणून रांदड कुटुंबातील चार महिलांनी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमानिमित्त पर्यावरण रक्षक म्हणून विशेष ओळख असलेल्या तुळशीचं वाण महिलांना देऊन तुळस आपल्या दारी का असावी याबाबतचं महत्त्व पटवून दिलं. तर या आगळ्या वेगळ्या उपक्रमांमुळे महिलांनी या उपक्रमाचं स्वागत करत रांदड कुटुंबियांचं अभिनंदन केलं. तुळस ही सर्व रोगांवर रामबाण उपाय म्हणून काम करत असते. शहरातील अपुऱ्या जागेमुळे तुळशीकडे दुर्लक्ष केलं जात आहे. या निमित्त तुळशीचं महत्त्व कळावं म्हणूनच हा उपक्रम राबवला असल्याचं रांदड कुटुंबियांनी NTV NEWS MARATHIशी बोलताना सांगितलं.
नमस्कार. रांदडताईंनी हे जे वृक्ष वृक्षाचं जे आपल्याला लुटलेलं आहे त्याच्यातून एक सामाजिक संदेश पसरतो की वृक्षाचे संवर्धन करा, त्याचे जतन करा आणि तुळशीमुळे तुळशीचे पण बरेच काही फायदे आहेत. वातावरणातील हवा शुद्ध होते, तसेच काढा वगैरे करण्यासाठी पण तुळशीचे खूप महत्त्व आहे आणि ऑक्सिजन मिळतो तुळशीमुळे, तसेच शुद्ध हवा मिळते.
नमस्कार. रांदडवहिनींनी जे काही आज तुळशीचे रोप जे सगळ्यांना दिलेले आहेत ते तुळस ही अत्यंत महत्त्वाची आहे. औषधी म्हणून याचा उपयोग करतात, त्याच्यामुळे औष ऑक्सिजन मिळतो. ते जर दारात लावली आपण तर ऑक्सिजन आपल्याला जास्तीत जास्त मिळतो, शुद्ध हवा मिळते. तुळशीचे जेवढे तुम्ही हे करताल तेवढे भर फायदेच आहेत. तुम्ही जितका त्याचा वापर क तुळशीचा वापर करताल, सकाळी उठल्यापासून आपण चहामध्ये सुद्धा आपण ती तुळस टाकली तर आपल्याला ते फायद्याचं ठरतं.
रामबाण उपाय म्हणजे कॅन्सरवरती फारच मोठा उपाय आहे हा. कॅन्सरला हा फार उपयोगी आहे हा, आयुर्वेदिक असल्यामुळं हा, आणि सर्दी खोकल्याला तर खूपच उपयुक्त आहे हा.
तयार करण्यासाठी आपल्याला कमीत कमी दहा दिवस तरी, पाच दिवस, सात दिवस, आठ दिवस ते उगण्यासाठी लागतात. तिथं वाणाचं हे देऊन त्यांनी आणखीनही चांगलं कार्य केलेलं आहे. म्हणजे इतके मोठे वाणाचे तुळशीचे रोपं इतक्या घरी जातील आणि तितक्या घरी आणखी परत पुढे ते तुळशीचे रोपं येणार आहेत. म्हणजे किती ऑक्सिजन त्या त्या घरात निर्माण होतोय आहे. खूप छान काम केलेलं आहे हे.
तील संस्कृत परंपरा हे दारात तुळस असावी हे खूप भाग्याचं आहे आणि मला एवढा अभिमान आहे की आज माझ्या लेकी जावाई युवायांनी हे काम ठेवलं, त्यामुळं मला खूप समाधान वाटलं आणि आज त्याच्यातून एकादशी आहे त्यामुळं खूपच समाधान वाटलं.
आज हे म्हणजे खूप आमच्या घरातल्या जेंट्स लोकांनी सांगितलं की आपल्याला नाही तुळशीचंच आपल्याला वाण करायचं आहे. घरामध्ये आमच्या इथे दुकान भांड्याची असून सुद्धा त्यांनी म्हणले नाही आपल्याला काहीतरी म्हणजे असं द्यायचं समाजाला, आपल्याला म्हणजे संदेश देण्यासाठी त्यांनी घरातल्या जेंट्स लोकांनी आम्हाला म्हणजे सांगितलं. म्हणजे जेंट्स लोकांनी सुद्धा हे सांगितलं की हळदी कुंकामध्ये तुम्ही हे वाण करा, ते आम्हाला खूप चांगलं वाटलं आणि आम्हीही म्हणजे ते केलं.
त्यांनी एका दिवसातच उपलब्ध करून दिलं सगळं. म्हणजे तुलसी का पौधा लगाव हर घर, रोग निहारी हर घर.
प्रतिनिधी Nandkumar Panchal, N T V news Marathi, Ambajogai, Beed.